आज फुललेली फुले गुलाबाची. बाप्पांची पूजेची तयारी आणि फुलं काढून आणली तेवढी. इकडे दुर्वाची पेंड्या बांधून ठेवलेल्या आहेत आणि पाण्यात ठेवलेल्या आहेत त्या, त्यामुळे कसे एकदम असे ताजे आणि टवटवीत राहतात. तर असं ही सकाळचं टायमिंगची सुरुवात आहे सकाळ सकाळची. गुड मॉर्निंग, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मस्त अशी बाप्पांच्या पूजेची तयारी चाललेली आहे. सकाळी सकाळी फुलं काढून आणलेली आहेत झाडाची आणि इकडे दुर्वांची पेंडी बांधून ठेवलेली आहेत. आता आपल्याला पूजा करताना हे सगळं लागणार आहे. तर लाल फुलं बघा किती छान वाटतात, मस्त असं मन प्रसन्न होऊन जातं आहे. आणि त्याच्यातच एखादी दुसरी वेगळी फुलं पण आहेत खाली, पण सगळ्याच फुलांना मी आता जास्त हात लावत नाही, कारण अशी मऊ पडतात मग ती फुलं, म्हणून मग जी दिसत आहेत तीच दाखवते तुम्हाला बुट्टीत वरती. सकाळचं आरती आणि आमच्या देवबाप्पांचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. आणि सकाळची आमची आरती आत्ता झाली आणि पूजा वगैरे सगळं आवरलं. आता नाश्ता. असं हे आमचं सकाळ सकाळचं काम रोजचं. आता गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत. आणि मस्त वाटतंय सकाळचं वातावरण छान असं. गणपती बाप्पा मोरया. आता दहा वाजले. आमची सकाळची सगळी कामं आवरली, म्हणजे नाश्ता, आरती आणि माझे सगळे कपडे पण झाली. फक्त आता नाश्त्याची भांडी धुवायची. मधला वेळ मिळाला आहे थोडासा, त्यात जरा बसले निवांत मोबाईल घेऊन. आणि आज आहे गौरी पूजन. काल गौरी आव्हान काल झालं, आज आहे गौरी पूजन. म्हणजे आज असतं पुरणपोळीचा नैवेद्य. तर मा मी काही गौरी बसवत नाही, त्यामुळे गणपती बाप्पाच आहेत आमच्याकडे.
आणि काय नाही, निवांत बसले. काल नितीश गेला पुण्याला, विसर्जनलापर्यंत तो असतो सुट्टी, पण ह्यावेळी त्याला नव्हती. मागच्या वेळी सर ओरडलेले त्याला, त्यामुळे मग कसं त्याला जायला लागलं. त्यामुळे काल काय मूड नव्हता एवढा, पण कसं त्याचं काम महत्त्वाचं आहे म्हटल्यावर जायलाच पाहिजे असं मनाला सांगितलं ठामपणे. आणि आता म्हणजे चला त्याच्या कामाला तो लागला असं ते झालं. आज आम्ही दोघांनीच आरती केली. नक्षत्र पण अजून उठलेली नाही, कारण रात्री तिचं त्यांना प्रोजेक्ट दिला आहे तो कंप्लीट करायचा होता, ती खूप वेळ जागी होती, म्हणून मग आज आज काय उठवलं नाही तिला लवकर. असं आजची आमची आरती आज दोघांनीच केली. तर असं असतंय, म्हणजे सण आले की सुट्ट्या येतात, पण ते तेवढ्या सुट्टीपुरताच आपल्याला बरं वाटतंय. मग नंतर परत आपापल्या कामाला सगळ्यांना जायला लागतंय. आणि मन त्या दिवशी थोडंसं का होईना आपल्याला मन असं नाराज होतं, पण कसंही करून आपल्याला ॲडजस्ट करायला लागतं किंवा सांगायला लागतं, समजवायला लागतं मनाला की बाबा नाही, जे आहे ते स्वीकारणे आणि पुढे चालत राहणे असं म्हणायचं आणि चला आनंद साजरा करायचा. <laughs> तर मध्येच असा मोबाईल चालू केला आणि म्हटलं चला थोड्याशा गप्पा मारूया, म्हणजे मला पण थोडंसं बरं वाटतंय. गुलाब किती मस्त फुललेत बघा, आणि उंचावर होते त्यामुळे माझ्या एकदम जवळ हाताला येत नाही, म्हणून मी लांबूनच कॅमेरा धरलेला. आणि गडग्यावर वरती ठेवलेले आहेत कुंड्या त्या. वर तर इकडे कपडे सुकायला लागलेत, कडक ऊन पडले. आणि ग्रामपंचायतवाले आत्ता येऊन हे गवत कट करून गेले रस्त्यावरचं, त्याचा आता मशीनचा आवाज येत होता. गणपतीच्या अगोदर पण केलेलं आणि त्याने आत्ता पण आले ते. आणि अजून पण काम करतायतच कॉलनीत तिकडे. आणि ते बघा आमचे सर आले, बाजारात गेलेले आत्ता. म्हणजे नाश्ता वगैरे झाला, आंघोळ झाली, गणपतीची आरती झाली आणि सर गेलेले बाजारात नक्षत्राला क्राफ्ट पेपर आणि ते काय काय आणायचं होतं म्हणून मग कणकवलीतनं जाऊन आले. आता ते घरात ठेवणार आणि परत ऑफिसमध्ये जाणार. सकाळ सकाळची एक फेरी त्यांची झालेली आहे कणकवलीत जाऊन. बाजार आम्हाला इथनं अर्धा किलोमीटर, म्हणजे गाडीवरनं पा दहाच मिनटं लागतात कणकवलीत पोचायला. म्हणजे आम्ही कणकवलीतच आहे, पण कण म्हणजे अंतर बाजारचं कणकवली संपत आल्यावर आमची कॉलनी आहे महाजनीनगर, जाणवलीमध्ये कलमठमध्ये येते आणि कणकवलीचाच एरिया. इकडे समोर मस्त असे झाडं, म्हणजे रिकामं प्लॉट आहे आणि त्याच्यात गवत असं शेत गवारी काय ते म्हणतात आपली शेवरी शेवरी उगवलेली आहे आणि खूप छान वाटते. आणि आज कडक ऊन आहे, म्हणजे पाऊस कसलाच नाही आलेला, फक्त गरम होत नाही त्यामुळे काय वाटत नाही आहे. आणि आमचे शेजारी गेले त्यांच्या गावी, आज त्यांचा गणपती तिकडे आहे. ते रोज येऊन जाऊन करत होते, आज आता आज त्यांचं विसर्जन म्हणून ते तिकडेच गेले आज. तर आता सर परत जातील.
ऑफिसमध्ये जाणार आता. मग नक्षत्राला क्राफ्ट पेपर आणून द्यायचं होतं म्हणून ते परत आले. नाहीतर मग सकाळी नाश्ता करून गेले की ते जेवायलाच येतात डायरेक्ट. तर आज होतं गौरींचं पूजन, त्यामुळे मी एक दोन ठिकाणी जाऊन आले आज हळदी कुंकवाला आणि त्यामुळे साडी घालून तयार झालेली. मग आत्ता घरात आले आणि आता थोडा वेळ थांबायचं आणि मग नंतर संध्याकाळची आरती.